सांगितले हे चौरस फुटाचं जे सांगितलं ना शेड करायचं, म्हणजे हे कमीत कमी 100 शेळीसाठी तुम्हाला 1.5 एकर जमीन लागते.
फक्त शेडसाठी सर?
हो नाही, म्हणजे चाऱ्यासाठी त्यापेक्षा कमीत कमी एवढी, जास्त 2 एकर 3 एकर 4 एकर तुम्हाला चालते बरं का 100 शेळीसाठी, पण कमीत कमी 1.5 पाहिजे.
हां, टोटल.
आणि शेड करायला 1150 चौरस फूट एवढा शेड तुम्हाला 100 शेळी 5 बोकडासाठी, आणि 550 चौरस फूट हे कशासाठी लागणार आहे, त्या पिल्लांसाठी. त्याच्यानंतर तुम्हाला कोरडा चारा ठेवायला, स्टॉक करायला वेगळा शेड, तुमच्या इथं काम करणाऱ्या कामगारांना राहण्यासाठी व्यवस्था वेगळी, तुमचं त्यानंतर मेडिसिन ठेवायला, तुमचं चारा कुटी मशीन ठेवायला, याच्यासाठी लागणारा वेगळा खर्च, म्हणजे एक वेगळा शेड तुम्हाला करावं लागते ते. आता लक्ष द्या, NLM national livestock mission या योजनेमध्ये राष्ट्रीय पशुधन अभियान हे केंद्र सरकारने शेळीपालन, कुक्कुटपालन, वराह पालन म्हणजे या प्राण्यांमध्ये, म्हणजे या प्राण्यांचं संवर्धन व्हावं, जास्त प्रमाणात पाळल्या जावेत आणि याच्यापासून मांस उत्पादन जास्त प्रमाणात व्हावं या हेतूने ही योजना चालू केलेली आहे. तर हिला नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन, राष्ट्रीय पशुधन अभियान या अभियानाअंतर्गत ज्या प्राण्यांचं मांस उत्पादन वाढलं पाहिजे, वेगवेगळ्या जातीचं संवर्धन झालं पाहिजे या हेतूने ही योजना केंद्र शासनाने लागू केलेली आहे. तर या योजनेमध्ये आपल्याला शेळीपालन, कुक्कुटपालन, त्याच्यानंतर वराह पालन आणि चारा निर्मिती, याच्यामध्ये तुम्हाला मुरघास निर्मिती आणि कोरडा चारा स्टॉक करून विक्री करता येते, हे सुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे. कुक्कुटपालन, कोंबड्या सुद्धा पाळण्यासाठी तुम्ही या योजनेमधून लाभ घेऊ शकता. त्याच्यानंतर वराह पालन म्हणजे आपल्याकडे त्याला काय म्हणतो, डुक्कर, डुक्कर पालन, वराह पालनासाठी सुद्धा तुम्ही ही योजना घेऊ शकता. तर याच्यामध्ये कमीत कमी आपल्याला या योजनेचा लाभ घेण्यासाठी या योजनेमध्ये आपल्याला 50% अनुदान आहे. त्यानंतर राहिलेल्या 50% 40% बँक लोन आणि 10% आपला स्वतःचा हिस्सा आपल्याला याच्यामध्ये गुंतवणूक करायची आहे. उदाहरणार्थ आपण जर ही योजना 100 शेळी 5 बोकड या प्रमाणात जर घेत असू तर आपल्याला साधारणतः एकूण रक्कम या प्रोजेक्टची 20 लाख रुपये आहे. त्याच्यामध्ये 10 लाख रुपये आपल्याला अनुदान मिळेल आणि 8 लाख रुपये तुम्हाला बँक लोन घ्यायचा आहे. त्यानंतर 2 लाख रुपये तुम्हाला स्वतःचा हिस्सा गुंतवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही स्वतःचे 10 लाख रुपये सुद्धा 50% रक्कम गुंतवू शकता जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर. तशी प्रक्रिया करता येते. तुम्हाला स्वतःचा हिस्सा जमा करून लेखी तुम्ही शासनाला कळवू शकता बँकेच्या मार्फत. आलं लक्षात? त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला 100 शेळी आणि 5 बोकडासाठी जे शेड बांधायचं आहे त्याच्यासाठी तुम्हाला साधारणतः 1150 चौरस फुटाचा शेड हा तुम्हाला शेळ्यांसाठी बांधायचा आहे आणि 550 चौरस फुटाचा शेड तुम्हाला पिल्लांसाठी बनवायचं. त्यानंतर तुम्हाला कोरड्या चाऱ्यासाठी वेगळा आणि इतर तुमचे जे काही कामगार आहेत, त्याच्यानंतर कुट्टी मशीन असेल, ह्या सगळा स्टॉक तुम्हाला मेडिसिन ठेवण्यासाठी एक वेगळा शेड छोटासा तुम्हाला उभा करावा लागतो. याच्यामध्ये जर आपण जास्त प्रमाणात घ्यायचं म्हणलं, जर योजना मोठी घ्यायची असेल तर जास्तीत जास्त 1 कोटीपर्यंत आपण हे या योजनेमध्ये अनुदान घेऊ शकतो. 50 लाख अनुदान मिळतं, 1 कोटीपर्यंत ही योजना आहे. तर त्याच्यामध्ये जर तुम्ही कमीत कमी 100 शेळी 5 बोकड या प्रमाणात जर घेतलं तर 20 लाख रुपये इथंपर्यंत तुम्हाला 10 लाखाची मर्यादा मिळते. तर याला कमीत कमी जमीन तुमच्याकडे 1.5 एकर जमीन असणं आवश्यक आहे, त्यापेक्षा जास्त चालते, चारा लागवडीसाठी जास्त क्षेत्र असेल तर चालतं. त्यानंतर तुम्हाला 200 शेळी 10 बोकडाची जर तुम्ही योजना ही घेत असाल तर याच्यामध्ये तुम्हाला 2.5 एकर जमीन कमीत कमी असणं गरजेचं आहे. आणि या 200 प्लस 10 या संख्येला तुम्हाला जास्तीत जास्त म्हणजे 2.5 एकर जमीन लागते, तिथं तुम्हाला 40 लाख रुपयापर्यंत हा प्रोजेक्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला 20 लाख रुपये अनुदान मिळतं. त्याच्यानंतर 300 शेळी 15 बोकडासाठी 3.5 एकर कमीत कमी आपल्याला जमीन लागते. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी 300 शेळी 15 बोकडासाठी 60 लाख रुपयाचा प्रोजेक्ट आहे. त्यानंतर 400 शेळी 20 बोकडासाठी 4.5 एकर जमीन आपल्याला लागते, त्याच्यामध्ये आपल्याला 80 लाखापर्यंतचा प्रोजेक्ट आहे. आणि त्यानंतर 500 शेळी 25 बोकड 5.5 एकर जमीन आपल्याला लागते कमीत कमी आणि पूर्ण रक्कम आहे 1 कोटी. तर ह्या प्रत्येक रकमेवर 20, 40, 60, 80, 1 कोटी या रकमेवर तुम्हाला 50% सबसिडी आहे. त्याच्यातला 50% हिस्सा जो राहतो त्या 50% कमीत कमी म्हणजे 40% बँकेचं कर्ज घ्यायचं आहे आणि 10% आपला स्वतःचा हिस्सा याच्यामध्ये आपल्याला लावायचा आहे. आलं का लक्षात? आता याच्यासाठी तुम्हाला जे कागदपत्र लागणार आहेत तर याच्यासाठी कागदपत्र काय लागतात, नेहमीचे आपले Aadhaar card, PAN card, bank passbook, त्याच्यानंतर तुम्ही जो व्यवसाय करणार आहेत त्या जागेचा फोटो अक्षांश रेखांशमध्ये ज्या सातबाऱ्यावर तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा व्यवसाय उभा करणार आहे त्या ठिकाणचा तुम्हाला फोटो द्यायचा आहे. त्याच्यानंतर या व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला जे काही लागणार आहे प्रकल्प अहवाल, प्रकल्प अहवाल CA कडून आपल्याला बनवून घ्यायचा असतो. याच्यामध्ये आपण शेळी पालनाबद्दलची माहिती, आपण करत असलेल्या व्यवसायाचा आरसा म्हणजेच प्रकल्प अहवाल. जर तुम्ही बँकेकडून जी रक्कम तुम्ही घेणार आहे कर्ज स्वरूपात, त्याच्यानंतर तुमचा हिस्सा जो त्यात देणार आहे आणि त्यानंतर जी शासनाची सबसिडी आपण घेणार आहे, या एकत्रित सर्व रकमेचा खर्च कशा प्रकारे करायचा आहे, कुठं किती पैसे गुंतवायचे आहेत, शेडसाठी किती रक्कम आपल्याला लावायची आहे, त्याच्यानंतर मशिनरीसाठी किती लागणार आहे, तिथं ऑफिस फर्निचर काय लागणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी शेळ्या किती खरेदी करायचे आहेत, कुठून खरेदी करणार आहे, या सर्व प्रकारचं एक प्रकल्प अहवाल आपल्याला CA कडून बनवून घ्यावा लागतो.
त्याच्यानंतर तुमच्या व्यवसायाला एक नाव देऊन त्या व्यवसायाचं उद्यम आधार, शॉप ॲक्ट लायसन हे तुम्हाला बनवून घ्यावं लागतं. त्याच्यानंतर राशन कार्ड हे सुद्धा तुम्हाला लागतं. त्याच्यानंतर तुमच्याकडे जात प्रमाणपत्र असेल तर ते सुद्धा लागतं. त्यानंतर जागेचा पुरावा, म्हणजे ज्या ठिकाणी आपण व्यवसाय करणार आहे त्या जागेचा पुरावा, म्हणजे 7/12 जमिनी, जे आपल्या जमिनीवर आपण प्रोजेक्ट उभा करणार आहे ज्या शेतावरती, ज्या शेतामध्ये, त्या जागेचा पुरावा 7/12 लागतो. त्याच्यानंतर स्वहिस्सा कसा जमा करणार याचा पुरावा. स्वहिस्सा म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सबसिडी वगळून जी काही रक्कम राहणार आहे ती तुम्ही कशी उभी करणार. समजा आपण 20 लाखाचं 100 शेळी 5 बोकडाची योजना राबवतोय आणि 20 लाख रुपये आपली रक्कम आहे, त्यातले 10 लाख आपल्याला सबसिडी शासनाचं अनुदान मिळणार आहे, पण राहिलेल्या 10 लाखाचं नियोजन तुम्ही कसं करताय, ती पूर्णतः स्वतः भरणार आहात किंवा बँकेकडून कर्ज घेऊन सामील करणार आहात ती रक्कम, याचा पुरावा तुम्हाला द्यायचा आहे. त्याच्यानंतर जमीन कमीत कमी या योजनेसाठी तुम्हाला 1.5 एकर ते 5.5 एकरपर्यंत किंवा त्याहीपेक्षा जास्त जमीन असेल तरी चालतं, कमीत कमी 1.5 एकर तरी लागते 100 शेळी 5 बोकडासाठी. त्याच्यानंतर स्वतःची जमीन असल्यास 7/12 तोच द्या. कुटुंबात आई वडील यांच्या नावावरची जर जमीन असेल तर त्यांचं संमतीपत्र द्यावं लागतं. त्यानंतर जमीन जर स्वतःची नसल्यास